नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे, SHREE ATREY JYOTISH KARYALAYAतून आज आपल्याशी संवाद साधत आहे. आपल्याला दैनिक पंचांग आणि राशी भविष्य तसेच असा उत्तम असा सुविचार तुम्हाला व्हिडिओच्या सरते शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ व्हिडिओची सुरुवात करण्याच्या आधी आपण प्रथम श्री गणरायास वंदन करून तसेच श्री दत्त महाराजांना, नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून आपण व्हिडिओची सुरुवात करूया. प्रथम बघूया दत्त प्रथम बघूया पंचांग. पंचांग काय आहे की श्री श्री शालिवाहन शक चालू आहे, एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर चालू आहे. तसेच विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी चालू असून दक्षिणायन हेमंत ऋतू मार्गशीर्ष मास चालू आहे. त्याचबरोबर शुक्ल पक्ष चालू असून आजची इंग्रजी दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस असून आजचा वार हा मंगळवार आहे. तसेच आजची तिथी ही पंचमी असून आज उत्तराषाढा हे रवीचं नक्षत्र आहे. आज गंड योग असून भव हे दिवाकरण तर बाल हे रात्रीकरण आहे. तसेच चंद्र आज हा मकर राशीत आहे आणि गुरु हा त्याच्या उच्च अशा कर्क राशीत आहे. तर आजची शुभ मुहूर्त बघूया. शुभ मुहूर्त बघताना आपण सुरुवात करूया चर मुहूर्तापासून. तर चर मुहूर्त आहे नऊ वाजून एकतीस मिनिटं ते दहा वाजून त्रेपन्न मिनिटं. लाभ मुहूर्त आहे दहा वाजून त्रेपन्न मिनिटं ते बारा वाजून चौदा मिनिटं. अमृत मुहूर्त आहे बारा वाजून चौदा मिनिटं ते तेरा वाजून पस्तीस मिनिटं. शुभ मुहूर्त आहे चौदा वाजून सत्तावन्न मिनिटं ते सोळा वाजून अठरा मिनिटं. तर या संपूर्ण कालावधीमध्ये तुम्ही शुभ कर्म चालू करू शकता किंवा करू शकता. त्यानंतर आहे राहू काळ, की ज्या काळामध्ये तुम्ही काही कर्म करू नये शुभ तरी, तर ती आहे दुपारी तीन वाजेपासून साडेचार वाजेपर्यंत. त्यानंतर आपण शुभ अंक बघूया. तर आजचे शुभ अंक आहे चार, पाच आणि सहा. त्यानंतर शुभ रंगाचा जर विचार केला तर काळा, लाल आणि तांबडा हे तीन रंग शुभ आहे. त्यानंतर आपण शुभ रत्नाचा जर विचार केला तर कुंडली मार्गदर्शनाशिवाय कुठलंही रत्न धारण करू नका. पण आजच्या याच्यानुसार शुभ रत्न आहे नीलम आणि नीलम आणि ॲमेथिस्ट. आज जन्माला आलेलं बाळ कसं असेल तर आज जन्माला आलेलं बाळ हे कष्टाळू, प्रामाणिक, सचोटीने काम करणारं. तसं तर सैन्य दल, कुठल्याही प्रकारच्या सैन्य दलामध्ये काम करून उच्च पदावर असं काम करणारं हे असणार आहे. आता आजचं म्हणजे पंचवीस अकरा दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य बघूया. तर प्रथम बघूया मेष राशी. तर मेष राशीला नक्की दिवस कसा आहे? तर आज आपल्याला आपल्याला जे दिलेलं काम आहे ते तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडा. बाकीचा दिवस तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा आहे. तर वृषभ राशीचा जर विचार केला तर वृषभ राशीच्या लोकांनी आज आर्थिक व्यवहार जरा जपून करा. बाकी स्त्रियांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अतिशय उत्तम असा आहे. त्याचबरोबर मिथुन राशीचा जर विचार केला तर आज मिथुन राशीच्या लोकांनी अति बोलणे टाळा, कारण तुम्ही जेवढे जास्त बोलाल तेवढे तुम्ही वाचाळ दिसाल. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना तुमच्याबद्दल तशा वाचाळ असण्याच्या ज्या काही भावना आहेत त्या वाटू शकतील. त्यामुळे अति बोलणे टाळा. बाकीचा दिवस अतिशय उत्तम आहे. कर्क राशीचा जर विचार केला तर आपल्या राशी स्वामी तर आज नक्षत्र आहे, त्यामुळे आज आपल्याला ते खूप फायदेशीर होणार आहे आणि या फायद्याचा उत्तम असा वापर संपूर्ण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही करून घ्या.
आणि उत्तम दिवस असा आजचा व्यतीत करा. त्यानंतर सिंह राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये नवीन नवीन काही अपॉर्च्युनिटी मिळू शकतील. त्यानुसार काही कामं केलेले असतील तर त्याचा आज आपल्याला लाभ होऊ शकतो. काही जुने व्यावसायिक लोकांकडनं पैसे येणं असतील तर ते आज येणं येईल. तर आज आपल्यासाठी नक्की लाभाचा दिवस आहे. त्यामुळे लाभ झाल्यास आमच्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा फोनपे नंबरवर नक्की पैसे पाठवा. कन्या राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला एक सुवर्ण दिन असा म्हणता येईल, कारण आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आज एकदम आनंदमय असं वातावरण असणार आहे. तर त्यामुळे संपूर्ण कुटुंब देखील आनंदाच्या एका धारेत वाहत असणार आहे. त्यानंतर तुळ राशीचा जर विचार केला तर तुळ राशीच्या व्यक्तींनी आज जास्त खरेदीचा मोह टाळावा, कारण उगाच पैशांचा अपव्यय करून ज्या वस्तू आपल्याकडे आहे त्या वस्तू वारंवार खरेदी करून हाती काहीही लागणार नाही आहे, तो पैसा निघून जाणार आहे. बाकीचा दिवस तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा आहे. वृश्चिक राशीचा जर विचार केला तर आज आपल्या स्वभावाचा, आपल्या बोलण्याचा, आपल्या आजूबाजूच्या लोकांना त्रास होतोय का नाही याचा तुम्ही नक्की विचार करा आणि त्यानुसार बोला. बाकीचा दिवस तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा आहे. धनुराशीचा जर विचार केला तर आज धनुराशीच्या लोकांना देखील दिवस खूप छान आहे. पण आप-, ज्या लोकांना कंबर किंवा पायाचे काही व्याधी असतील, समजा स्पॉन्डिलायसिस असेल किंवा त्या संदर्भातल्या काही व्याधी असू शकतील, व्हेरिकोज वेन्स असू शकतील, तर अशा व्यक्तींनी ह्या आजारपणासाठी जे काही पथ्य दिलेली ते पथ्य पाळावीत आणि जास्त काम करू नये. आजारातील आजारी लोकांनी बाकीच्यांनी काम करायला काही हरकत नाहीये. मकर राशीचा जर विचार केला तर आज तुम्ही कितीही कष्ट केलेत तरी त्याचं तुम्हाला रेकग्निशन भेटेलच, याची तुम्ही काही हे ठेवू नका की तुम्हाला ते रेकग्निशन मिळण्याची जी शक्यता आहे ती फार कमी आहे. कुंभ राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला आपल्या भावंडांपासून थोडा त्रास संभवतो, त्यामुळे भावंडांशी थोडे वादविवाद टाळा. बाकीचा दिवस तुमच्यासाठी अतिशय छान असा आहे. मीन राशीचा जर विचार केला तर आज आपल्याला संततीकडून काही ना काहीतरी सुवार्ता मिळतील. ते शाळेत असतील तर शाळेतून त्यांचा रिझल्ट चांगला येईल किंवा त्यांच्याबद्दल रिमार्क्स चांगले येऊ शकतील. जॉबला असतील तर तिथे त्यांना काही अप्रेझल मिळाले अशा काही बातम्या येऊ शकतील किंवा प्रोफाईल त्यांचा अपग्रेड झाला असे काही वार्ता येऊ शकते. तर आज संततीकडून तुम्हाला काहीतरी सुवार्ता मिळू शकतील. बाकीचा तुमचा दिवस अतिशय उत्तम आणि छान आहे. जसं तुम्ही आज दैनिक पंचांग आणि दैनिक राशी भविष्य आज ऐकलंय, त्याच पद्धतीने जी तुमची वैचारिक शिदोरी जी मी तुम्हाला दररोज देतो, तर तो आजचा सुविचार आहे परमपूज्य श्री वामनराव पै यांचा. तर त्यांचं असं म्हणणं आहे की या जगात शहाणपण हे खरे अमृत होय. आपण दुसऱ्यांना जे सुख किंवा दुःख देतो ते आपल्याकडे बुमरँग होऊन प-, न चुकता परत येतं. हा निसर्गाचा अटळ नियम आहे. त्यामुळे नीट लक्षात ठेवा, जीवन जगण्यात खरे शहाणपण आहे.
धन्यवाद. तर ह्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर तो काय की नक्की शहाणपण म्हणजे काय, की जे आपण लोकांसाठी जे म्हणतात की जे बी पेराल तेच उगवतं, तर तसंच दुसऱ्यांना आपण जे सुख किंवा दुःख देऊ तेच आपल्याकडे परत येणार आहे. जर तुम्ही लोकांना सुख द्याल, लोकांसाठी चांगल्या गोष्टी कराल, तर तुमच्यासाठी सुद्धा परमेश्वर काही ना काहीतरी चांगल्या गोष्टींचं नियोजन करतो. तर तुम्ही लोकांसाठी काही दुःखद घटना सुरुवात केली किंवा त्यांना काही त्रास दिला, त्यांना काही पद्धतीच्या अडचणी निर्माण केल्या, तर उद्या बुमरँग होऊन त्या तुमच्याकडेच परत येणार आहे. त्यामुळे शहाणपण याच्यातच आहे की आपण आपल्याकडनं जास्तीत जास्त लोकांना सुख द्यावं, कमीत कमी लोकांना दुःख द्यावं आणि जास्तीत जास्त आपलं आयुष्य आणि समोरच्याचं आयुष्य हे सुलभ आणि सुंदर जावं यासाठी प्रयत्न करावे. ही गोष्ट आपल्या हातात आहे. हे परमपूज्य वामनराव पै यांना या सुविचारातनं सांगत आहे. तर तुम्ही देखील शहाणपणाची वर्तणूक नक्की ठेवा आणि आयुष्य स्वतःचं आणि समोरच्याचं उत्तम असं जाईल याची तरतूद नक्की तुम्ही करा. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.